नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, लसूण, कोथिंबीर, आले, जिरे आणि धना पावडर, जिरं पावडर, मीठ, हिंग आणि हळद. आता आपण हे सगळं एका भांड्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, आता आपण दुधी किसून घेऊया. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्याला आपण वाटून घेऊया. बघा, आपला आता दुधी किसून झालेला आहे. आता आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. हे सामग्री आपण जी घेतली ती घालून घेऊया. हे मिक्सरमध्ये आपण वाटून काढून घेतलं होतं ते घालूया. तर आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊया. बघा, ओवा चोळून घेतलेला आहे मी, थोडासा ओवा घालूया आणि छान असा आता गोळा करून घेऊया. बघा, याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही. आता आपला गोळा तयार झाला आहे. आता आपण पराठे करून घेऊया. बघा, आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण एक गोळा घेऊन पराठा थापून घेऊया. कॉटनचा कपडा घेतलेला आहे इकडे एक. बघा, थोडंसं पाणी लावून घ्यायचं, त्यावर आपल्याला थापायचं आहे. बघा, आता टाकून घेऊया. तेल घालून घेऊया थोडंसं. बघा, आता आपण उलटून घेऊया, कारण सगळं कडा हे झालेलं आहे. बघा, सगळं छान रंग आलेला आहे. आता आपण ही पण बाजू भाजून घेऊया. बघा, आपला पराठा छान दोन्ही बाजूने आता भाजलेला आहे. आपण आता काढून घेऊया.
बघा आता आपण दुसरा पण करून घेऊया. दुसरा पण आपण आता थापून घेऊया. बघा तेल घालून घेऊया. आता हा दुसरा पण टाकून घेऊया. तेल लावून घेऊया. आता आपण उलटून घेऊया. आता दोन्ही बाजू झालेले आहे, काढून घेऊया. आता असेच आपण सर्व पराठे बनवून घेऊया. बघा खाण्यासाठी आपले प पराठे तयार आहे. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.